ठाणे जिल्ह्यातील किनारपट्टीचा आणि थोडाफार शहरी भाग सोडला तर बराचसा भाग अजूनही दुर्गम व विकासाच्या दृष्टीने मागे आहे. गणेशपुरीजवळील कळंभई हे गावही अशाच मागास गावांपैकी एक. आपल्या जिल्ह्यातील एक मोठे सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय श्री अरविंद अर्थात अण्णा पेंडसे ह्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कळंभई येथे आश्रमशाळा चालवली जाते. इयत्ता पहिली ते दहावीचे सुमारे 540 विद्यार्थी ह्या आश्रमात राहतात व तिथेच शिक्षण घेतात. विरार वसई कट्ट्याने मागील वर्षी जून महिन्यात ह्या शाळेला भेट दिली व शाळेतील सातवीच्या विद्यार्थ्यांना संपूर्ण वर्षाचे शैक्षणिक साहित्य पुरवले. कळंभईच्या आश्रमातला हा अनुभव संपूर्णतया वेगळा होता. म्हणजे कसं असतं की आयुष्यातल्या काही घटना, काही क्षण अंतर्मुख करायला लावणारे असतात. अगदी अखंड बडबड करणारे उत्साहाचे झरे देखील त्यावेळी दोन पावलं मागे जाऊन स्तब्ध होतात. कळंभईच्या आश्रमशाळेत घालवलेले 4-5 तास हे अशाच काही क्षणांपैकी होते. घरातल्या मऊशार सोफ्यावर बसून पंख्याचा गार वारा खात पुस्तकातली गरिबीची वर्णने वाचून हळहळ व्यक्त करण्यापेक्षा त्या हालाकीतल्या जीवनाचे समोर दर्शन झाल्यावरचा अनुभव फार फार वेगळा आणि हृदयस्पर्शी होता. ब्रँडेड कपडे, चकाचक घड्याळं, शूज, कम्प्युटर, इंटरनेट ह्यासारख्या इंडियातील सुखवस्तू आयुष्यापेक्षा हे खऱ्या भारतातलं आयुष्य निराळं जाणवत होतं. जिकडे रोजच्या 2 वेळच्या अन्नाची मारामार आहे, आमटी भातापेक्षा दुसरा वेगळा पदार्थ पानात क्वचितच दिसतो.
निसर्गाची हिरवळ ही पालेभाज्यांच्या रूपात ताटात कधी अवतरतच नाही. पोळी हे पक्वान्न असतं आणि पक्वान्न ही आपल्यासाठी कधी नसतातच. अशा आयुष्यात आश्रमशाळेतील मुलं खडतर परिस्थितीवर मात करून शिकतायत. नुसती शिकत नाहीयेत, गेल्या 2 वर्षात शाळेचा 10वीचा निकालही 100% लावला आहे आणि ह्याच 100%ची हायट्रिक परत एकदा करायची जिद्दही त्यांनी बाळगली आहे. जिकडे घरी शिक्षणाची वानवा आहे, आजूबाजूला शिक्षणासाठी पोषक वातावरण बिलकुल नाही, त्याच घरातला एखादा मुलगा शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शालांत परीक्षेत 80% मिळवतोय. वर्गातल्या फळ्यांवरचं सुंदर हस्ताक्षर, ईशस्तवनाचा मधुर स्वर, शाळेच्या ऑफिसमधल्या भिंती सजवणारी राष्ट्र, राज्य व विभागस्तरीय मिळालेल्या ढाली, मेडल्स, ठाणे मॅरेथॉनमध्ये गेली अनेक वर्षे सातत्याने पहिल्या 5 मिळवलेली पदके, मुलांची जिद्द, त्यांचे फायटिंग स्पिरिट आणि ॲटिट्यूड यथार्थपणे मिरवत आहेत. थोड्या थोडक्या आमिषाला बळी पडू न देता धर्माबद्दल जाज्वल्य अभिमान व दिनचर्येतल्या हिंदू धर्मातल्या संस्काराचे प्राबल्य टिकवण्याचे श्रेय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीला आणि शाळेतील मुलांच्या प्रगतीत मोठा वाटा उचलणाऱ्या आश्रमशाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षक व इतर कर्मचारी वर्गाला नक्कीच द्यायला हवं. अगदी छोट्या छोट्या कच्च्या बच्च्यांना मायेनं वाढवणं, त्यांची जबाबदारीने देखभाल करून एक दुर्लक्षित समाज घडवणं, त्यांना प्रगतीपथावर नेणं, ह्यात या सर्व पूजनीय मंडळींचा वाटा सिंहाचा आहे. कट्ट्यासारखे उपक्रम करणारी मंडळी एका दिवसाची पाहुणी असतात, पण सातत्याने हा प्रकल्प चालवून लोकांचा विश्वास कायम ठेवणं हे महत्कार्य ही मंडळी ज्या तळमळीने करतायत त्यासाठी त्यांना एक मानाचा मुजरा. कळंभईनंतर कट्ट्याने देवबांधच्या वनवासी कल्याण आश्रमाच्या उपक्रमास अन्नधान्याची यथाशक्ती मदत केली. तिथलाही अनुभव काही वेगळा नव्हता. किंबहुना कळंभईच्या आश्रमशाळेस दिलेल्या भेटीच्या अनुभवाची ही तितकीच गडद व स्पष्ट छायाकृती होती. समाजातील आर्थिक विषमता, शिक्षणाची उणीव, कर्त्या हाताला कामाचा अभाव आणि परिणामी दिवस अखेर हाताचा तोंडाशी दुरावा इकडेही सगळीकडे जाणवत होता. जसजसे शहरापासून दूर जावे तसतशी लोकांची ही परिस्थिती आणखीनच बिकट होताना दिसते.
एकीकडे पैशाचा प्रचंड चुराडा होतोय, तर दुसरीकडे दिवसाकाठी 10-20 रुपयांसाठी देखील वणवण करावी लागते. एकीकडे अन्नाचा प्रचंड नाश होतोय, तर दुसरीकडे दिवस अखेरी एक वेळच्या पोटभर अन्नाच्या अभावी लहान सहान बाळे उपाशी झोपतायत. कळंभईची आश्रमशाळा असो, देवबांचा वनवासी आश्रम असो वा आगाशीच्या धोबी तलावची शाळा, पोटातल्या भुकेला आणि डोळ्यातल्या आशेला जातपात नसते हेच खरे. देवाने गुण वाटताना शहर गाव, जातपात, गरीब श्रीमंत असा भेदभाव केला नाहीये. ह्या सर्व ठिकाणीही त्याचा हात सैलच सुटलाय. पण गरज आहे ती त्या गुणांना वृद्धिंगत करायची. इथल्या लहानग्यांचं लहानपण करपू न द्यायची, त्यांना उन्नतीच्या वाटेवर न्यायची. करण्यासारखं भरपूर आहे. आमचा आपला एक अल्पस्वल्प प्रयत्न. हा एक जगन्नाथाचा रथ आहे. कट्ट्याच्या माध्यमातून आमच्या परीने तो तसूभर तरी हलवायचा प्रयत्न करून पाहिलाय. तो जगन्नाथच आम्हाला असेच उपक्रम भविष्यात राबवण्याची बुद्धी देवो ही प्रार्थना.